नमस्कार, आज मराठीमध्ये आपलं स्वागत. मी अविशांत कुमकर. बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातून एक मोठी बातमी समोर येते. आष्टी तालुक्यातील देवी निमगाव जवळ आज सकाळी पिकअपचा अपघात झाला. या अपघातामध्ये 3 मजूर ठार झाल्याची घटना घडली. हे मजूर सर्व कडा येथे जात असताना गाडीचा टायर फुटल्याने हा अपघात घडल्याची घटना सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास आज महाराष्ट्र दिनानिमित्त कामगार दिनाच्या पार्श्वभूमीवर घडली. नेमकी काय घटना घडली पाहूयात सविस्तर.
आष्टी तालुक्यातील वंजारवाडी येथून कांदा भरण्यासाठी हिवरा येथे जात असताना कड्याजवळ येताच पिकअपचं टायर फुटल्यानं झालेल्या अपघातात 3 मजूर ठार तर 22 मजूर गंभीर जखमी झाल्याची घटना गुरुवारी सकाळी 10:30च्या दरम्यान घडली आहे. आष्टी तालुक्यातील वंजारवाडी येथील दिलीप महाजन गावातील 22 मजुरांना घेऊन पिकअप क्रमांक MH 1 L 2685 Hivra येथे जात असताना गुरुवारी सकाळी 10:30च्या दरम्यान कड्याजवळील खोल ओढ्यात येताच पिकअपचा समोरील टायर फुटल्यानं झालेल्या अपघातात अनेक मजूर गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. जखमींवर कडा अहिल्यानगर येथील खासगी दवाखान्यात उपचार सुरू आहेत. उन्हाळ्याची तीव्रता अधिक वाढल्यानं रस्तेही प्रचंड तापत आहेत. यातूनच टायर गरम होऊन हा टायर फुटला असल्याचा अंदाज जाणकारांमधून व्यक्त केला जात आहे. त्यामुळे उन्हात रस्त्यावरून प्रवास करू नये असं आवाहन करण्यात येत आहे.